मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मस्त असं टम्म फुगलेले पुरी कशी बनवायची घरी एकदम तेच सोप्या पद्धतीने. तर आज मी एकदम मस्त एकदम न्यू तरीकेने मी तुम्हाला सांगणार आहे की परफेक्ट गोल आणि टम्म असे फुगलेले पुरी कसे बनवायचे. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
रेसिपी सुरू करूया. तर आज बघणार आहे मस्त अशा मैद्याच्या पिठाच्या पुऱ्या. तर चाळण घेतल्या, खाली बुट्टी घेतल्या, मैद्याला चाळून घेऊया. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या बी करू शकताय, तर एकदा कधी तर मैद्याच्या बी करून बघा. तर थोडंसं गव्हाचं पीठ बी घेतलेलं आहे, म्हणलं मिक्स करून दाखवावा. तर इथं घेतलेला आहे बारीक रवा, चाळून घेतलेला आहे, ते बी मिक्स करूया. एक वाटीभर घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आणि एकदम बारीक रवा वापरलाय मी. इथं घेतलेला आहे ओवा. ओवा हातावर असा घासून घालायचा. थोडंसं वतूया तेल, एक चमचाभर मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी वतून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. पुऱ्याला थोडंसं घट्टच पाहिजे, घट्ट मळायचं खरं मऊ व्हायला पाहिजे पीठ छान. तर थोडं थोडं पाणी वतून पीठ मळून घेते. तर पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ रेस्ट केले ठेवूया आपण. पीठ भिजलंय का? तर छान असं भिजलेलं आहे. एकदा मळून घेऊया आणि एकदा बारीक रवा नाही लगे भिजतो या, मोठा असला म्हणजे जरा टाइम लागतो या. बारीक घातला होता आपण रवा. आता छान मिक्स हे करून घेतले आणि एकदा मळून. आता पीठ मैदा बी चाळून घेतला लावायला. आता याचं बारीक गोळ बनवून घेऊया आपण, म्हणजे भराभरा लाटायला येते. एक 10-12 गोळ बनवून घ्यायचं. गोळ बनवून घेतलेला आहे. आता थोडंसं पिठात बुडवूया. पळपूट लाटणं घेतलंय, आता लाटूया. तर लाटून घेते. दोन्ही फिरवून फिरवून लाटायचं पुरी, म्हणजे फुलत्या दोन्ही साईडने बी. तर पुरी लाटून घेतलेली आहे, काढून ठेवूया एका प्लेट आता. आणि एक 2-3 करून घेऊया, म्हणजे लाटायला हे बरं पडतंय तळायला.
तर पुऱ्या एवढ्या बनवून घेतल्या बघा, जास्तच बनवून घेतल्या मी. म्हणजे एकटं माणूस असते, कधी तळायचं कधीही होतंय, त्यामुळं भरपूर अशा तळ करून घ्यायच्या आणि मग तळायला बसायचं. तर आपण साईडला तेल बी आपलं गरम झालेलं आहे चांगलं, तर तुम्हाला तळून बी दाखवते मी पुऱ्या. तर असं वरनं जरा प्रेस करायचं. बघा कशा पुऱ्या मस्त असा फुगायला लागल्या त्या. दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. कलर बी काय मस्त आलाय पुऱ्याशीनला. आणि आता बाहेर थंडी आहे खूप, तर गरम गरम मस्त असं वाटतंय त्या पुऱ्या काय तर भाजी खायला छान वाटते. तर मी आज मस्त असं पुरीबरोबर खायला पालक पनीर केलेला आहे, त्याची बी रेसिपी नक्की येईल तुम्हाला. तर आता छान असं तळून घेऊया दोन्ही साईडने पुरीला. आता छान तळले गेलेले आहे पुरी, काढून घेऊया एका प्लेट. आता दाखवते तळून. बघा कशा मस्त वर यायला त्या फुगून टम्म अशा. पीठ कधी बी छान मळायचं पुरीला, आणि घट्ट मळायचं आणि मऊ मळायचं, म्हणजे पुरी आपल्या टम्म फुगतात आणि खायला बी तेवढ्याच छान लागतात. तुम्ही कधी बी बघा हॉटेलामध्ये येऊन गेलं म्हणजे कशा टम्म पुऱ्या येते त्या आपल्यापाशी समोर फुगलेल्या, तर तसंच होते त्या ह्या बी. दोन्ही साईडने छान असं तळून घेऊया. तर आता छान तळले गेलेले काढून घेऊया. पुऱ्या अशाच तळून घेऊया. तर मस्त आपलं पनीर बनवून रेडी आहे आणि पुऱ्या बी आपल्या बनवून रेडी आहेत मस्त. तर खूप छान लागतंय, नक्की एकदा करून बघा. पुरी पनीर खायला खूप छान लागतंय. आणि कसे वाटले आजची रेसिपी ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.